ही पण tissue paithani आहे. याची जी डिझाईन मोरांची डिझाईन आहे ना, हे पूर्ण लास्ट पर्यंत डिझाईन येणार, पूर्ण मुनियाची डिझाईन येणार,
म्हणजे जो बुट्टा दिलाय तोच मुनियाचा दिलाय.
मुनियाचा डिझाईन दिलेला आहे त्याला. ही बालगंधर्व पैठणीमध्ये आहे. ही पण डिझाईन पूर्ण लास्ट पर्यंत येईल. hastakala paithani मध्ये ही पूर्णपणे हँडमेड मध्ये आहे. एक साडी बनवायला कमीत कमी 15 दिवस लागतात. तोपर्यंत दाखवले तुम्हाला हे 10 ते तुम्हाला एक 35,000 पर्यंत दाखव.
Hey everyone, welcome back to my channel. मी आकांक्षा आज तुम्हाला घेऊन आलेले आहे पैठणी शॉपिंगसाठी. आज आपण भांडगे पैठणीमध्ये आलेलो आहोत. यांच्याकडे तुम्ही ऑनलाईन सुद्धा शॉपिंग करू शकता. यांच्याकडे आज आपण हँडमेड पैठणी पाहणार आहोत. 10,000च्या पुढे रेंज चालू होणार आहे. तुम्हाला एक एक करून पैठणी दाखवणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो आणि यांचं पैठणीचं कलेक्शन कसं वाटतं मला एक कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर ऑनलाईन मागवायचं असेल त्यासाठीचा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला असेल.
maharanipaithaniमध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे. डिझायनिंग पूर्ण लास्ट पर्यंत डिझायनिंग. ही पण maharanipaithaniमध्ये आहे. दोन्हीचं डिझाईन वेगवेगळं आहे, पण कॉन्ट्रास्ट मध्ये. tissue paithaniमध्ये आहे, पूर्णपणे हँडमेड मध्ये. ही फ्रंट साइड बॅक साइड पूर्णपणे सेम मध्ये आहे.
ओके. ऑल ओव्हर साडीवर सेम बुट्टा येणार ना?
मध्ये थोडं वेगळं येणार ह्या साडीला, मध्ये थोडंसं असं डिस्टन्स येणार बुट्टीचं.
ओके. ओके.
एक पदराच्या पुढे एक तुला दाट येणार. ही पण tissue paithaniमध्ये आहे. याची जी डिझाईन मोरांची डिझाईन आहे ना, हे पूर्ण लास्ट पर्यंत डिझाईन आहे याची.
बुट्टा पण मोराचा येणार ना?
हो, मोरांचं त्याच्यात याची मोरांची डिझाईन. ही shivshahipaithaniमध्ये आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये.
हां.
ही मुनिया डिझाईन मध्ये, याच्यामध्ये डिझाईन येणार, पूर्ण मुनियाची डिझाईन येणार, मुनियाचा डिझाईन दिलेला आहे त्याला.
म्हणजे जो बुट्टा दिलाय तोच मुनियाचा दिलाय.
ही बालगंधर्व पैठणीमध्ये पण डिझाईन पूर्ण लास्ट पर्यंत येईल. ही सेल्फ मध्ये, ही कलंजली पैठणीमध्ये सेल्फ मध्ये, ही शिवशाही पैठणीमध्ये सेल्फ मध्ये पूर्ण लास्ट पर्यंत डिझाईन येईल. हे जे दाखवलेले ब्लाउज पीस सगळ्यांचं प्लेनच येणार. हे स्मॉल बॉर्डर आहे, एक वन साइड येईल, मोठी बॉर्डर मध्ये, त्यामध्ये छोटासा असं मुनिया पण दिलेला आहे.
ओके.
चंद्रकोर पैठणीमध्ये याची डिझाईन पूर्ण लास्ट पर्यंत डिझाईन आहे.
हलतोय मोबाईल.
बॉर्डर सेल्फ मध्ये,
ओके.
tissue paithani याच्यामध्ये डिझाईन येणार, थोडीशी विरळ येणार, पदराच्या पुढे 1 मीटरला दाट येणार आणि मध्ये अशी विरळ येणार, थोडं अंतर आहे.
ओके.
ही ब्रॉकेट बॉर्डर मध्ये ब्लाउज पीस जो येणार पूर्ण ब्रॉकेट मध्ये, ब्लाउज पीस इन ब्रॉकेटमध्ये.
ओके.
एक मशीन मेड आहे. हस्तकला पैठणीमध्ये हे पूर्णपणे हँडमेडमध्ये आहे.
साधारणतः किती महिने लागतात बनवायला?
मिनिमम जी आहे ती 15 डेज लागतात, टाइम लागतो.
ओके.
एक साडी बनवायला कमीत कमी 15 दिवस लागतात.
ओके.
ही महाराणी पैठणीमध्ये पूर्ण मोरांची डिझाईन येणार आहे, लास्टपर्यंत डिझाईन आहे. यांचा ब्लाउज पीस येईल सेल्फमध्ये आहे ना.
ओके.
ब्लाउज पीस येईल सेम कलरचा आहे. कलंजली पैठणीमध्ये पूर्णपणे सेल्फमध्ये. याला पूर्ण 1000 बुट्टीमध्ये, याची जी बुट्टी 1000 बुट्टी.
ओके.
हे आता मी दाखवलेलं तुम्हाला एक 10,000 ते 20,000 मध्ये दाखवलेलं आहे.
ओके.
ही fancy मध्ये आहे. ही पूर्णपणे all over design मध्ये आहे. त्याला वन साइड ट्रेडिशनल बॉर्डर दिलेली आहे आणि वन साइड जी दिलेली आहे ती आसवली बॉर्डर पण दिलेली आहे.
ओके. याचं मटेरियल कोणतं असेल दादा?
ही जरी कोटामध्ये आहे. जे फॅब्रिक आहे जरी कोटामध्ये, ही सिल्क प्युअर मध्ये आहे. ही मुनिया ब्रॉकेट पूर्णपणे हँडमेड. तर हा जो पल्लू आहे ट्रेडिशनल पल्लू आहे.
ओके.
म्हणजे अजून एक फॅन्सी पल्लू, सिंगल मुनियामध्येच फॅन्सी पल्लू आहे.
ओके.
त्याला जसं थोडंसं डॉलर दिलेले, त्याला मोरांचे डिझाईन येणार.
हो.
ह्याची डिझाईन येणार मध्ये थोडी विरळच असते.
हे बघितले सिंगल मुनिया, ट्रिपल बॉर्डर मोठी येणार आहे, ट्रिपल मुनियामध्ये विथ फॅन्सी पल्लूमध्ये.
ओके.
तोपर्यंत दाखवले तुम्हाला हे 10 ते तुम्हाला एक 35,000 पर्यंत
घर बसल्या ऑर्डर करू शकता.
घर बसल्या ऑर्डर करू शकता. व्हिडिओवरती तुम्हाला नंबर असतो, तुम्ही कॉन्टॅक्ट करून व्हिडिओ कॉल करू शकता घर बसल्या.
ओके.